नमस्कार, मी सौरभ प्रदीप देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा पदाधिकारी व प्रभाग क्रमांक सहाचा उमेदवार व सोबतच माझ्या फतेह ताई फते श्रुतीताई फतेसिंह भोसले, ऋतुजाताई फतेसिंह भोसले या महिला उपा म्हणून थांबल्या, तर मी ओबीसी पुरुष म्हणून थांबलो आहे. आज प्रचाराचा शुभारंभ शुभारंभ केला आहे आम्ही सर्वांनी. तर एकच ध्येय आहे फक्त की प्रभागाचा विकास. ज्या नॉर्मल साध्या गोष्टी आहेत, ज्या आजवरच्या नगरसेवक कोण करू शकले नाहीत, इतके नेते होऊन गेले आमच्या प्रभागात, एवढे नगरसेवक होऊन गेले, त्यांनी कोण करून दाखवलं नाही की छोट्या लहान गोष्टी आहेत, लोकांच्या गरजा लहान आहेत, फक्त रस्ते, नाली, पाणी, घंटागाडी या सर्व गोष्टी करून आम्ही दुसरा अजून नवीन विकास काम करू. जसं जिजाऊ चौकात सुशोभीकरणाचं काम आम्ही केलं, संकल्पना आमची होती, त्या चौक सुशोभीकरण आम्ही केला पूर्णपणे. आणि अजून बरेच लोक कार्य बरेच म्हणजे लोकांच्या नॉर्मल लहान गोष्टी आहेत, त्या पूर्ण करू आम्ही. फक्त लोकांनी साथ द्यावा, विश्वास द्यावा, एक युवक म्हणून संधी द्यावी नवीन. धन्यवाद.